मित्रांनो, मी तुम्हाला एक अशी औषधी सांगत आहे, ते लहान बाळासाठी खूप उपयोगी आहे. जे लहान बाळं आहेत, एका वर्षाच्या नंतरचे किंवा अगोदरचे असले तरी बी चालते आणि मोठ्या व्यक्तीसाठी पण आहे. तर हे औषध असं आहे, तर तुम्ही नेहमी बघण्यामध्ये येणारं औषध आहे, तर तुम्हाला याचा कसा लाभ घ्यायचा हे तुम्हाला माहीत नसल्यामुळे तर तुम्ही त्याचा लाभ घेत नाही आहे. तर आम्ही तर सगळे आम्ही त्या औषधाचा नेहमी उपयोग करत करत असतो. तर ते औषध इतकं पॉवरफुल आहे मित्रांनो, तर तुम्ही एकदा नक्की घेऊन बघा. तर त्या औषधाचा उपयोग असा आहे की ते औषध जर लहान बाळाला जर पोटामध्ये दुखणे किंवा बार बार संडास करणे, त्याला हमेशा ताप येणं, सर्दी, खोकला, ताप आणि पोटामध्ये मेन म्हणलं तर पोटामध्ये किडे होणे, असा जर प्रकार होत असेल लहान बाळाला किंवा मोठ्या व्यक्तींना पण होत असेल, तर तुम्ही नेहमी असं होत असेल तर तुम्हाला एक पक्का रामबाण उपाय सांगत आहे, तर तुम्ही त्याचा नक्की लाभ घ्या मित्रांनो. तर हे आहे त्याचा असा लाभ घ्यायचा की हे आहे तुळशीचं झाड. मित्रांनो बघून घ्या, ही तुळस गावरानी तुळस आहे. हे तुम्हाला कुठेही आढळते, आपल्या प्रत्येक जणांच्या घरी असते तुळस. तर तुम्ही अशा तुळशीचा, हे आहे तुळस, या तुळशीचे रोज जर तुम्ही सकाळी सकाळी जर पाच पानं तर तोडले, पाच पानं तोडून त्याचा जर रस जर काढला, असा एक चम्मच रस काढायचा, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पेस्ट बनवून थोडं एक चम्मच रस काढायचा आणि मोठ्या म्हणजे लहान बाळाला दोन वर्षाच्या नंतरच्या बाळाला एक चम्मच जर रस जर तुम्ही लगातार चार दिवस जर दिला तर त्याला असा सर्दी, खोकला, ताप, अजून पोटामध्ये जंत होण्याची, किडे होण्याची शिकायत अजिबात राहणार नाही. मित्रांनो, लहान बाळं जर जेवण करत नसतील तर याचा तुम्ही नक्की लाभ घ्या, तुम्हाला याचा शंभर टक्के रिझल्ट भेटेल. आणि घेतल्याच्या नंतर मुलांना कुठल्या ताप येणार नाही, सर्दी होणार नाही, खोकला होणार नाही आणि पोटामध्ये कुठलेही जताचा आणि किड्याचा प्रकार होणार नाही आणि लहान बाळं येणे एकदम पोटभर जेवण करतात मित्रांनो. तर तुम्ही नक्की या तुळशीच्या पाल्याचा वापर करा मित्रांनो. हे कुठेही भेटणारा झाड आहे, तुम्ही तुमच्या घरी पण असेल तर याचा नक्की लाभ घ्या. कुणाला पण चालते मित्रांनो, मोठ्या व्यक्तींना चालते, बा लहान व्यक्तींना चालते, पण याचे फायदे खूप भरपूर आहे मित्रांनो. धन्यवाद.